दर्शनावरून राडा, घृष्णेश्वर मंदिरात भाविकांची हाणामारी, दर्शनासाठी रांगेत जाण्यावरून धक्काबुक्की. छत्रपती संभाजीनगरातील घृष्णेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. सकाळपासून शंकराचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. पण याचवेळी दर्शनासाठी आलेल्या भाविकांचा गोंधळ उडाल्याचेही पाहायला मिळाले. दर्शनासाठी रांगेत उभे असणाऱ्या तरुणांची जबर हाणामारी झाली. भाविकांनी एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दर्शनाच्या रांगेत पुढे जाण्यासाठी भाविकांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाली. तर VIP दर्शन रांगेतून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सहकुटुंब जात होते. त्यावेळी सार्वजनिक रांगेत उभे असलेले काही भाविक बॅरिगेट्स ओलांडून दानवे यांच्या मागे गेले. हा गोंधळ पाहून दानवे देखील माघारी परतले. काही वेळ बाहेर थांबले होते. पोलीस आणि प्रशासनातील समन्वयाचा अभाव व नियोजनाचा अभाव या माध्यमातून दिसून आल्याची टीका दानवे यांनी केली. दिवसभरात नागरिकांचा फ्लो वाढेल, त्यामुळे व्यवस्था चांगली करावी अशी सूचना यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली. 12वे ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वराच्या मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने पहाटेपासूनच शिवभक्तांनी मोठी गर्दी केली आहे. भक्तांच्या हाकेला धावून येणारे आणि भक्तांची मनोकामना पूर्ण करणारे ज्योतिर्लिंग म्हणून घृष्णेश्वरांची ओळख आहे. चार धाम, सप्तपुरी, 11 ज्योतिर्लिंग यांची यात्रा केल्यानंतर 12वे ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वराचे दर्शन करून यात्रा पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या निमित्ताने हा योग मोठा असल्यामुळे देशभरातल्या वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येने शिवभक्त वेरूळमध्ये रात्रीच दाखल झालेले आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Chhatrapati Sambhajinagar.